मंडळी, आज आपण बनवतोय गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. आता हे मोदक कसे बनवायचे त्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. त्याच्या आधी एक मोदक बघा, खूप छान मोदक झालेले आहेत आपले. अशा प्रकारे हा मोदक हे पहा, छानपैकी आपलं सारण सुद्धा खूप छान झालेलं आहे, बाहेर आलं नाही, मोदक कुठं फाटले नाही. तर अशा प्रकारे मोदक आपण केलेले आहेत. तर ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण करणार आहे गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत आपले, तर त्यांच्यासाठी मोदक हा स्पेशल प्रसाद असतो किंवा स्पेशल नैवेद्य असतो. तर त्याच्यासाठी आपण आता हे उकडीचे मोदक करतोय. तर आपल्याला मोदकासाठी सारण पाहिजे. तर सारणासाठी आपण काय केलेलं आहे, दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं आपण ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. एक चमचाभर आपल्याला तूप टाकायचं आहे. कढई चांगली तापली आहे आपली आणि आता त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकूया. आता हे खोबरं जे आहे ते आपण दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे. हा जो ओलसरपणा आहे खोबऱ्यातला, तो ओलसरपणा आपल्याला कमी करायचा आहे. खोबरं जर ओलं राहिलं किंवा सारण जर ओलं ओलं राहिलं मंडळी, तर आपले मोदक पण असे ओलसर होतात. जर हे पहा, तर आपल्याला हे जे खोबरं आहे हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं खोबरं सुक्कं झालं की आपण त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. आता आपण एक वाटी जे खोबरं घेतलं, आता आपण एक वाटी जो गूळ घेतला होता तो गूळ टाकूया. किसलेला गूळ आहे. आणि आता पुन्हा एकदा हे आपल्याला सारण परतून घ्यायचे. आता आपण हे सारण छानपैकी परतून घेऊया.
छानपैकी हे सारण आपल्याला चांगलं कोरडं करून घ्यायचंय, ओलं ठेवायचं नाहीये सारण. आता आपण गूळ टाकलाय. आता गूळ जसा जसा मेल्ट होईल तसं हे पातळ होत जाणार आहे. पण जरी सारण आपलं पातळ झालं तरी आपण ते सुकं होईपर्यंत परतून घ्यायचंय. अरे सारणामध्ये आपण एक चमचा खसखस टाकली आणि एक चमचा भाजलेले तीळ टाकलेत. आपण खसखस आणि तीळ दोन्ही भाजून घेतलेलं आहे बरं का मंडळी. व्हिडिओ माझा स्किप झाला टाकतानाचा, पण हे पहा आपण खसखस आणि तीळ टाकले. एक चमचा खसखस आणि एक चमचा आपण तीळ टाकले आणि एक चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे सारणाला. आता हे सारण चांगलं आपण कोरडं करून घेऊया. आता हे आपल्याला समजायचं कसं सारण झालेलं मंडळी, तर आपण जसं जसं परतत येणार हे सारण जसं जसं आपण परतणार आहे तसं तसं ते आता घट्ट होत जाणार आहे. हे पहा, सारण जर पातळ राहिलं ना मंडळी तर मोदकामधून मधून म्हणजे मोदक आपले ओलसर होतात. म्हणून आपल्याला सारण जेवढं होईल तेवढं सुकं करून घ्यायचं. जसे जसे आपले मोदक थंड होतील तसं मग ते सारण पातळ होत जातं आणि मग मोदक ओलसर होतात. म्हणून आपल्याला सारण असं जेवढं होईल तेवढं आपण सुकं करून घेणार आहे. आता आपण एक चमचा वेलची पावडर टाकूया. सारण आपलं तयार आहे, गॅस बंद केलेला आहे मंडळी मी. अशा प्रकारे छानपैकी आपलं सारण असं सुकं झालेलं आहे. जास्ती ओलसर नाही ठेवलेलं आपण, ओलसर ठेवायचंच नाहीये सारण आपल्याला. जेवढा होईल तेवढा गूळ घट्ट करून घ्यायचा आहे आपल्याला नंतर ह्या खोबऱ्यामध्ये. आणि वेलची सगळ्यात शेवट टाकायची मंडळी. गरम गरम जर आपण वेलची टाकली करताना सारण तर त्याचा स्मेल येत नाही, म्हणून मग पूर्ण सारण तयार करून झाल्यावर मग आपल्याला वेलची टाकायची. वेलची पावडर टाकली एक चमचा आपण. आता आपण हे जे सारण आहे हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता आपण मोदकाची उकड काढून घेऊया. हे पहा मंडळी, ह्या कपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. आता आपलं दीड कप तांदळाचं पीठ आहे, तर ह्याच्यासाठी आपल्याला तीन तीन कप पाणी पाहिजे, पण मी एक कप एक्स्ट्रा टाकणार आहे, म्हणजे मी चार कप पाणी टाकते. जर समजा आपलं जर आपण जी उकड काढतो काढतोय ती उकड जर कोरडी झाली तर आपल्याला गरम पाणी लागतं एक्स्ट्रावरती, म्हणून मग आपण आता हे चार वाट्या पाणी टाकतोय. आणि त्याच्या उक पाणी आपलं उकळलं की आपण एक वाटी पाणी काढून घेणार आहे ह्यातलं. हे तीन झाले. आता हे चांगलं पाणी आपल्याला उकळून द्यायचंय. एक वाटी पाणी अजून टाकूया आपण. आता हे पाणी आपल्याला उकळून द्यायचंय. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकूया. तूप एकच चमचा थोडंसंच टाकायचं मंडळी. तुपाने आपल्या मोदकाला एक प्रकारची चमक येते आणि पीठ पण आपलं मऊ होतं. तूप जास्ती टाकायचं नाहीये. हे पहा, एकच चमचा आपण तूप टाकलेलं आहे. तूप जर जास्ती पडलं तर एखाद्या वेळेस मोदक फाटण्याचा संभव असतो. आणि आपण थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकूया. आणि आता पाणी चांगलं उकळून देऊया आपण. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. अशा प्रकारे पाणी चांगलं खळखळून उकळून द्यायचं आहे बरं का मंडळी. आता आपण जे एक्स्ट्रा एक कप पाणी टाकलं होतं ते काढून घेऊया. हे पहा, हा एक कप आपण एक्स्ट्रा टाकलेला तो आता काढून घेऊ. कशासाठी एक कप एक्स्ट्रा टाकला मंडळी, जेव्हा आपण पीठ मळ उकडून घेणार आहे आणि ते पीठ आपण परत नंतर मळणार आहे उकडल्यानंतर, तर मळताना जर आपल्याला पाणी कमी पडलं, सुकं वाटलं जर ते आपल्याला, तर आपण त्याच्यामध्ये हे गरम पाणी टाकायचं. थोडं थोडं गरम पाणी टाकत आपलं पुन्हा मळून घ्यायचं. तर आता आपण हे पीठ पाणी उकळलेलं आहे, गॅस कमी करूया आपण. आणि हे जे आपण दोन दोन कप आपण हे पीठ घेतलेलं आहे, दीड कप पीठ घेतलेलं आहे, सॉरी मंडळी, दीड कप पीठ आहे. तीन कप आपण त्याच, आता तुम्ही कप घ्या किंवा वाट्या घ्या, आता हे माझं मेजर आहे त्याने मी घेतलेलं आहे. तुम्ही जर दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलं मंडळी तर तुम्ही तीन वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तांदळाच्या डबल आपल्याला पिठाच्या डबल पाणी पाहिजे. आता इथं माझं दीड कप पीठ आहे, आपण इथं तीन कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ आहे हे आपण पाण्यामध्ये टाकूया. आता तुम्ही इथं वासाचा तांदूळ घ्या. आता हा माझा बासमती तांदळाचं पीठ आहे मंडळी, हे खूप छान होतात जर आपण जेवढा वासाचा तांदूळ घेऊया आपण. आणि तांदूळ कधी पण चिकट घ्यायचा, ज्या तांदळाचा भात आपला चिकट होतो तो तांदूळ घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मी एक दोन चमचे आरारोटचं पीठ टाकणार आहे. हे पहा, एक दोन चमचे आपण आरारोट टाकतोय, कॉर्नफ्लोअर नाही मंडळी, आरारोटचं पीठ टाकायचंय. आता ते कशासाठी, आपल्याला हे पिठाला चिकटपणा पाहिजे, आपण मोदक करणार आहे तर आपले मोदक फाटू नये आणि मोदकाला चांगली चमक यावी आणि पीठ चांगलं चिकट व्हावं, ह्याच्यासाठी आपण दोन चमचे आरारोटचं पीठ टाकले. आता हे छानपैकी आपण आता जे नवीन करतायत मोदक मंडळी त्यांनी नक्कीच आरारोट वापरा, म्हणजे आपले मोदक फाटणार पण नाहीत, आणखीन चमक पण मोदकाला छान येते. आणि मोदक जे आपलं उकडीचे आपण मोदक करतो तांदळाचे, ते मोदक फाटण्याचा संभव असतो जर तांदूळ जुना असेल किंवा चिकट नसेल तर कधीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण दोन चमचे आरारोटचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपल्या तांदळाला चिकटपणा पण छान येतो आणि मोदकाला एक प्रकारची चमक येते. हे पहा अशा प्रकारे आता एक मिनिटासाठी आपण हे पीठ झाकून ठेवूया. गॅस आपल्याला एकदम बारीक मंद गॅसवर करायचं आहे सगळं. पाणी उकळलं की आपण त्याच्यामध्ये पीठ टाकणार आहे आणि गॅस मंद एकदम बारीक गॅस करणार आहे. आणि आता हे पहा आपण झाकण ठेवूया, एक मिनिटासाठी झाकण ठेवून आपण गॅस परत बंद करणार आहे. आता आपण कढईवरती झाकण ठेवले, गॅस आपला खाली एकदम बारीक गॅस चालू आहे. एक मिनिटासाठी आपण आता हे झाकण ठेवणार आहे आणि गॅस बंद करून हे पीठ आपण असंच ठेवणार आहे एक पाच ते सात मिनिटं, आणि त्याच्यानंतर आपण पीठ आपला मोदकासाठी मळून घेणार आहे.
आता आपला एक मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढूया. पुन्हा एकदा आपण आता हे मिक्स करूया आणि आता आपण गॅस बंद करणार आहे. आता हे पीठ असंच आपण झाकून ठेवणार आहे एक पाच ते सात मिनिटासाठी आणि मग काढून आपण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मळून घ्यायचंय, थंड होऊन द्यायचं नाहीये हे पीठ. एक पाच मिनिटासाठी आपण परत झाकण ठेवतोय ह्याच्यावरती. झाकून आपण गरम गरम पीठ आपल्याला पुन्हा परातीत काढायचं आणि मळून घ्यायचं. आता हे झाकण ठेवते मी, एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवते, त्याच्यानंतर पीठ काढून आपण मळूया. अशा प्रकारे आपण पीठ काढून घेतलेलं आहे कढईमधून. आता आपण हे आपला पावभाजीचा मॅशर आहे मंडळी, त्या मॅशरने मला नाही वाटत की आपण जे दीड वाटी दीड कप पीठ घेतलं होतं त्याला आपण तीन कप पाणी घेतलं. तर मंडळी हे पहा, आपल्याला वरती एक्स्ट्रा पाण्याची गरज नाही लागत आहे. आपण एक कप पाणी बाजूला काढून ठेवलं होतं, पण नाही आहे, कधी कधी तांदूळ जर जुना असेल तर त्याला पाणी जास्ती लागतं आणि नवीन तांदूळ असेल तर पाणी कमी लागतं. तर हे पहा, आपलं छानपैकी पीठ तीन तीन कप पाण्यामध्ये पीठ आपलं शिजलेलं आहे चांगलं. आता हे अशा प्रकारे सगळ्या गाठी ज्या पिठामध्ये आहेत त्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या, असं मोडून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आपण थोडंसं तूप टाकूया पिठाला आणि गरम गरमच आपल्याला पीठ हे करून घ्यायचंय. एक पाचच मिनटं मी गॅस बंद केला, झाकण ठेवलं आणि नंतर मग आपण पीठ हे हे करायला घेतलंय, मळायला घेतलेलं आहे. आपण आता गाठी सगळ्या पिठाच्या मोडून घेतलेल्या आहेत. गरम गरमच पीठ आपल्याला हे पहा छानपैकी आपण पीठ गरम आहे तोपर्यंतच असं मळून घ्यायचंय. थोडासा पाण्याचा किंवा तुपाचा हात घ्यायचा. आणि जर मोदक उकडीचे करायचेत मंडळी तर उकड चांगली येणं महत्त्वाचं आहे. उकड व्यवस्थित आली तर मोदक आपला कधीच बिघडत नाही.
आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. छानपैकी आपण गाठी फोडून घेतल्यात पिठाच्या. थोडासा आपण पाण्याचा हात घेऊया. हे पहा, छानपैकी पीठ आपलं मळलं गेलेलं आहे. आता आपण हे असं झाकून ठेवूया, एक एका भांड्यामध्ये काढूया आणि पीठ झाकून ठेवूया आणि मग आपण मोदक करायला घेऊ. असं चांगलं खसखशीत आपल्याला मळून घ्यायचं. जेवढं आपण मऊ पीठ मळून घेणार तेवढे आपले मोदक छान होणार आहे. अशा प्रकारे आपण आता हे पीठ एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढे मोदक करायचे तेवढंच पीठ आपण काढून घ्यायचं आणि बाकीचं पीठ आपण झाकून ठेवूया. आता आपण मोदक भरायला घेऊया. हे बघा, छानपैकी पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचे गोळे हे पिठाचे. आपण जे मोदकासाठी पीठ केलेलं आहे त्या पिठाचे असे जेवढे आपल्याला मोदक करायचे तेवढे पीठ आपण काढून घ्यायचं. थोडंसं तुपाचं बोट घेतलंय मी, जास्ती चिकटायला लागलं तर थोडे आपण पिठी घेऊया. तांदळाची पिठी घेतली आहे हाताला आपण आणि अशा प्रकारे वाटी करून घ्यायची आपल्याला.
ही अशी वाटी करून घ्यायची आपल्याला, हे बघा. आणि आता आपण सारण भरूया. आणि हा जो आहे ह्या पाकळ्या करत जायचं आहे आपल्याला, अशा पाकळ्या करत जायच्या. आणि आता हा आपल्याला मिटवून घ्यायचा आहे मोदक. ही अशी पाकळी, एक पाकळी पूर्ण आपण एका साईडला अशी करून घेऊया, कारण आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हा मोदक फिरवायचा आहे. आणि अशा आपण अशा प्रकारे हा मोदक आपला तयार आहे. हे बघा. नंतर आपण थोडंसं असं आपल्याला थोड्याशा पाकळ्यावरती घेऊया आपण हाताने. आता एक मी लाटून पण दाखवते तुम्हाला. छान अशा हातावरती ही गोळी फिरवून घ्यायची आपल्याला. थोडंसं आपण तूप लावूया. आणि आता पिठी लावायची आपल्याला ह्याला. पिठी लावून ही पारी लाटून घ्यायची आपल्याला. अशी पारी लाटायची आपल्याला. आणि आता पोळपाटावरतीच आपल्याला हा मोदक भरायचा आहे. आता आपण सारण भरूया. असं सारण भरायचं आहे आपल्याला मोदकामध्ये. आणि आता काय करायचं आहे आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हा फिरवत फिरवत आपल्याला बंद करायचा आहे.
हे बघा, आणि अशाच प्रकारे आपण आता एक साच्यामध्ये करूया. हा साचा आहे मोदकाचा आपला. आता ह्याला थोडंसं आपण तूप लावूया आतून. तूप लावलं म्हणजे पीठ चिकटत नाही. हे बघा, असं तूप लावायचं, हा बंद करायचा आणि आतल्या बाजूने आता पूर्ण पीठ आपल्याला चिकटवून घ्यायचंय. जे आपलं मोदकाचं पीठ आहे, आता आपण साच्यामध्ये मोदक करूया. हे पीठ आपल्याला साच्यामध्ये भरायचंय. पूर्णपणे असं आतल्या बाजूला हे पीठ आपल्याला पूर्ण साच्यामध्ये भरायचंय. हे बघा, थोडंसं आपण तुपाचं बोट घेऊया. साच्याला सुद्धा आतून तूप लावून घ्यायचंय बरं का, नाहीतर मग मोदक आपला चिकटतो आतमध्ये. हे बघा, छानपैकी आतल्या बाजूला असा दाबून दाबून घ्यायचंय हे पीठ आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये सारण भरायचे. जर तुम्हाला हाताने नसतील जमत मोदक तर साच्यामध्ये करा, कारण थोडंसं हे तांदळाचं पीठ चिकट असतं. आता हे जे आहे पीठ हे आपल्याला वरती असं दाबून घ्यायचं. हे बघा, एक्स्ट्राचं जे पीठ आलं आपल्याला ते पीठ असं दाबून घ्यायचं. हां, आणि आता मग हा मोदक आपण काढून घेऊया. हे जे एक्स्ट्रा पीठ आहे हे पण आपण काढून घेऊ बाहेरच्या बाहेर, आणि हा मोदक काढून घेऊया. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपला आता हा मोदक, साच्यातला मोदक सुद्धा तयार आहे. फक्त हे एक्स्ट्रा पीठ आहे आपण काढून घ्यायचं आणि हा छानपैकी त्याला असं आकार द्यायचा आहे मोदकाला. अशा प्रकारे हाही मोदक आपला साच्यातला तयार आहे. हा बघा किती छान झाला आहे मंडळी. जर आपल्याला हातावर नसेल जमत तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा असे छानपैकी उकडीचे मोदक करू शकता. अशा प्रकारे आता मी मोदक करते आणि मग आपण उकडत मोदक जेव्हा आपण उकडणार आहे चाळणीमध्ये तेव्हा मी दाखवते तुम्हाला.
आता हे बघा मंडळी, हा आपण साच्यामधला सुद्धा मोदक केलेला आहे आणि हे आपण हाताने भरलेले मोदक आहेत. ही पारंपरिक पद्धत आहे हाताने भरायची. हे बघा, हे मोदक आपण हाताने भरलेले आहेत. आता अशाच प्रकारे आपण मोदक करून घेऊया आणि उक-, उकडून घेताना मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आपले मोदक तयार आहेत. आता आपण एक केळीचं पान टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, चाळणीमध्ये, त्याला तूप लावलेलं आहे आणि इथं पाणी उकळत ठेवले. आता त्या पाण्यावरती आपण हे मोदक ठेवणार आहे आणि आता एक झाकण लावून पाच ते सात मिनिटासाठी आपण जास्ती उकडून नाही द्यायचे, पाच ते सात मिनिट हे मोदक उकडून द्यायचे. झाकण लावून आपण आता हे उकडून देऊया. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे. हे पहा मंडळी, अशा प्रकारे आपले मोदक आता तयार आहेत. आता हे मोदक असे खायचे नाहीयेत, आपण आता ह्याच्यावरती तूप सोडणार आहे. असं मोदकावरती आपल्याला तूप सोडायचं आणि मगच हे मोदक खायचे. तूप सोडून मोदक खूप छान लागतात बरं का. हे पहा, आणि आता आपण मी तुम्हाला एक मोदक उघडून दाखवते. हे बघा मंडळी, कुठेही मोदक आपला चिरलेला नाहीये, फाटलेला नाहीये, फुटला सुद्धा नाही आणि सारण सुद्धा त्यातून बाहेर आलं नाही. छानपैकी आपलं उकड पण छान झाली, सारण पण आपलं छान झालंय आणि मोदक पण खूप सुंदर झालेले आहेत. मला वाटतं गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील हे मोदक. अशा प्रकारे करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा. धन्यवाद मंडळी.